हाय फ्रेंड्स, आणि तसं की तुम्हाला माहिती आहे की आज आपण एक नवीन ब्लॉग करतोय आणि स्पेशली आता आम्ही निघालो आहोत गावाकडे. आणि गावाकडे जाताना जाताना आम्ही एक सरप्राईज ठेवलं आहे, म्हणजे कुणालाच माहिती नाही आहे, फक्त मला आणि मीनाक्षीलाच माहिती आहे. ती इथे देवपूजा करते आणि लास्टला ते सरप्राईज काय आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि स्वीटू पण इथं पूर्णपणे तयारी झालेली आहे. स्वीटू आहे का? <laughs> आणि आत्ता काय ते सरप्राईज आहे ना, आम्ही तुम्हाला त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्ही फर्स्ट टाईम म्हणजे मला वाटतंय की पहिल्यांदाच मोठी वस्तू घेतो काहीतरी, म्हणजे गिफ्ट आहे आमच्यासाठी, स्पेशली माझ्यासाठी. गिफ्टचे हकदार इथे आहेत, अजून त्यांचा मेकअपच झालेला नाही आहे त्यांचा, आणि त्याच्यामुळे चला काय नक्की काय गिफ्ट आहे मी तुम्हाला दाखवतो. चला निघूया. याच्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे आळे फाट्यावरती, त्यामुळे काय प्रवासामध्ये मजा येणार आहे ती पण मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. इथे स्वीटू आणि तिची मम्मी या दोघी पण तयारीत होत्या आणि आता इथून आम्हाला गाडी घेऊन जायचं होतं दाजींकडे, कारण की माझी चुलत बहीण आलेली होती, त्यामुळे आम्ही काही गाडीवरती एवढे जण जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही लास्ट डिसाईड केलं होतं की त्यांच्याकडे जायचं म्हणून. नंतर आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि निघालो होतो, कारण की आम्हाला नाशिक फाट्यावरती जायचं होतं, त्यामुळे आमची पूर्णपणे तयारी झाली होती. शेवटी आम्ही पी एम पी एलची बस पकडून आम्ही फायनली नाशिक फाट्यावरती पोहोचलो होतो आणि आता येऊन इथून आम्हाला बस पकडायची होती आळे फाट्याला जाणारी. आम्ही तिथून पण आम्हाला आळे फाट्याची बस भेटली आणि फायनली आम्हाला बसायला पण जागा भेटली आणि मस्तपैकी प्रवासाचा आनंद घेत घेत आम्ही फायनली चाललो होतो गावी. खूप आनंदाच्या आणि काही नवीन स्वप्न घेऊन आम्ही आजचा प्रवास करत होतो. त्यामध्ये आम्ही सकाळी नाश्ता केला नव्हता, त्यामुळे स्वीटूला भूक लागली होती, मग तिला थोडंफार कोल्ड्रिंक्स वगैरे आणि चिप्स वगैरे घेतलं आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो नारंगावमध्ये. तिथे पण आमची बस निघाली होती. मग त्यानंतर पुन्हा आम्हाला आळे फाट्यावरती येण्यात तिथून म्हटलं अजून एक पंधरा एक मिनटं लागणार होते, त्यामुळे आम्ही तिथूनच आमचा प्रवास पुन्हा चालू केला.
नारंगावपासून थोड्याशा अंतरावरती आल्यानंतर आम्हाला ही एक खूप छान नदी आणि खूप छान असं दिसत होतं, म्हणून मी त्याला कॅमेऱ्यात कैद केली. त्यामध्ये स्वीटू पण बघत होती नदीमध्ये आणि त्याप्रमाणे आम्ही पुढचा प्रवास आमचा आळेफाट्याच्या प्रमाणे चालू होता आणि आम्ही थोड्याच वेळामध्ये आळेफाट्यामध्ये पोहोचणार होतो, कारण की आम्ही आता बायपासवरून डायरेक्टली आळेफाट्याच्या रोडला इथे यू टर्न घेऊन निघले होतो. फायनली आम्ही आता आळेफाट्याच्या बस स्टॉपवरती आलो होतो आणि आज दिवसभरात आम्ही कसा प्रवास केला. फायनली आम्ही T V S Rahul auto एजन्सीला भेट देण्यासाठी आलो होतो, कारण की आम्हाला टी व्ही एस रायडर ही बाईक घ्यायची होती आणि त्यामुळे आमचा ऑलरेडी मी त्यांना पहिलाच कॉल करून डिटेल्स दिल्या होत्या आणि राहिली होती फक्त कागदपत्रांची प्रोसेस, ती पण आम्ही फायनली केली होती. त्याच्यानंतर काही थोड्याफार सह्या पेंडिंग होत्या आणि त्यानंतर आम्हाला गाडी त्यांच्या ताब्यात मिळणार होती. फायनली आम्ही घरी आल्यानंतर पहिल्यांदा आईकडून तिची पूजा करून घेतली गाडीची, कारण की काही गोष्टी असतात आईवडिलांशिवाय त्या खूप इम्पॉर्टंट असतात, कारण की त्यांची काही गोष्टी म्हणजे त्यांनी शिकवलं म्हणून या गोष्टी आज आपण हासिल करू शकतोय. पहिल्यांदा आईवडिलांकडून पूजा करून घेतली गाडीची आणि मस्तपैकी आईने पण तिची खूप छान अशी पूजा केली.
के साथ है मजा ही कुछ और। Congratulations, congratulations, T V S Rider पे आए नए vibrations। राहों पे चलेंगे नए ख्वाब पूरे, आज तो हम बस सफर पे चले। पहले गियर में स्पीड का मजा, हवा से बातें करे ये जज्बा। जब भी हो रात या हो सुबह का उजाला, टी वी एस राइडर सफर पे चले। पहले गियर में स्पीड का मजा, हवा से बातें करे ये जज्बा। जब भी हो रात या हो सुबह का उजाला, टी वी एस राइडर साथ हो तो सब कुछ निराला। Congratulations, congratulations, T V S Rider पे नया है सफर पर।
बारिश की बूंदें या धूप का झोंका, नई बीट के साथ है मजा ही कुछ और। पहले गियर में स्पीड का मजा, हवा से बातें करे ये जज्बा, जब भी हो रात या हो सुबह का उजाला, टीवीएस राइडर सफर को तो सब कुछ निराला।
आणि सगळा झाला, कोणा टायरवर पाणीच नाही वाटला.
Congratulations!
Good morning मित्रांनो. जसं की काल खूप उशीर झाला, कारण की आम्हाला शोरूममधूनच निघता करता आम्हाला घरी येता करता आठ वाजले, कारण की खूप सारे प्रॉब्लेम्स आले. कारण की त्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात, कारण की आपण पुण्याच्या ठिकाणी गाडी घेत असेल तर खूप छान आहे, गावच्या ठिकाणी घेत असेल ना तर खूप सारे प्रॉब्लेम येतात आहे. की जसं की मला पेमेंट करताना पण खूप इश्यू आला, कारण की जेव्हा आपण पेमेंट करायला गे गेलो मी तिथे, त्यांच्याकडे सॅप मशीनच नव्हतं. पहिली गोष्ट <laughs> सॅप मशीनच नव्हतं. त्यामुळे तेवढं मोठं अमाऊंट आणि जे ए टी एमचं लिमिट आहे कॅश तर फक्त दहा हजारापर्यंत आहे. त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला की तिथं डा पैसे पे करताना की सर्व मी कार्डवरून करायचे होते, पण ते पॉसिबलच झाले नाही शेवटी. तर इकडे तिकडे जाऊन सॅप मारून, असं पेट्रोल पंपावरती जाऊन सॅप करून, अशा प्रकारचे इतके त्यात पुन्हा क पेपरची प्रोसेस आली, त्याच्यासाठी पण खूप टायमिंग गेला आमचा. त्यामुळे आम्हाला घरी येता करता कम्प्लिटली साडेआठ झाले होते. आणि मला ब्लॉग तर रात्रीच टाकायचा होता, पण पॉसिबलच झाला नाही, कारण की एंड त्याचा होता की तो अंधार असल्यामुळे मी केला नाही. आता मी गावच्या ठिकाणी घेतली गाडी तर काय काय मला प्रॉब्लेम बघायला भेटले मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय. पहिली गोष्ट, तुम्हाला गावच्या ठिकाणी जर तुम्ही गाडी घेत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गिफ्ट मिळणार नाही आहे, ना तुम्हाला हेल्मेट फ्री भेटणार आहे, ना कुठली गोष्ट. कारण की एवढे एक लाखाची गोष्ट घेतोय म्हटल्यावरती काहीतरी फ्री भेटलं पाहिजे, अपेक्षा असतेच, पण तसं काही मला बघायला भेटलं नाही. जसं की पुण्याच्या ठिकाणी मी बरेच ठिकाणी बघितलं होतं, तर मला तिथे प्रॉपरली म्हणजे एक सिरीज पकडून तरी नाही, एक जर्किंग आणि एक हेल्मेट फ्री हे भेटतंच प्रत्येक ठिकाणी, शोरूमला भेटतं म्हणजे भेटतं, पण मला इथे काही फ्री भेटलं नाही. त्यामुळे तुम्ही स्पेशली जर गावच्या ठिकाणी गाडी घेणार असाल तर ह्या गोष्टींचा भान ठेवा. आणि कार्ड वगैरे तुम्ही कार्डवरून पूर्ण पेमेंट पण करणार असाल ना, तर मित्रांनो इथं काही गावच्या ठिकाणी कार्ड सॅप होत नाही. जसं पुण्यामध्ये आपल्याला ज्या फॅसिलिटीज बघायला मिळतात त्या आपल्याला इथं बघायला मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही जर गाडी घेणार असाल तर स्पेशली पुण्या, मुंबई व मोठ्या सिटीमध्येच घ्या, कारण काही प्रॉब्लेम्स असतात ते इथं सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे आम्हाला काल पाच वाजल्यापासून आम्ही <laughs> आठ वाजेपर्यंत, आठ वाजता घरी आलो. त्यानंतर बाकीच्या गोष्टी झाल्या. तुम्ही तो पूर्णपणे मी ब्लॉगमध्ये दाखवला आहे तुम्हाला. पुन्हा अशाच प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.